राम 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 मंडळी, राम राम. बसा बसा बसा. आ, अगोदर माझी ओळख करून देतो. <laughs> आ, म्या दगडू पाटील. आ नावावर जाऊ नका. नाव जरी आमचं दगडू असलं ना तर आमचं काळीज लोण्यासारखं मौशार आहे. <laughs> अहो आमच्या गावात पंचकृष्ण आमचं नाव आहे. अहो आम्ही गा रस्त्यानं चाललो तर गावातल्या बाया बापड्या पटकन पदर घेताय, दगडू पाटील आलंय म्हणजे आधाराने बरं का. हा हा, अशी आपली वट आहे. अहो आमच्या गावात आमच्या नावाचा दरारा आहे, पण घरात मात्र लई वाईट दिवस चालले. नाही म्हणजे आम्हाला एकुलतं एक पोरग आहे, खंडेराव पाटील. खंडेरावाला जन्म देतानाच आमची अर्धांगिनी, आमची बायको आम्हाला सोडून गेली. कमळाबाई, नाव कमळासारखी सुंदर मोहक. आणि जाताना आम्हाला म्हटली, ही माझं लेकरू नीट सांभाळा, तळ हातावरच्या फोडागत. हे कमळे, तुला दिलेला शब्द पाहतोय का मी? आपल्या पोराला तळ हाताच्या फोडागत जपलंय. अरे त्याचे सगळे लहान पुरवले ग. पण मंडळी, याच्या पायी ते पोरग वाया गेलो, अपुरतं वाया गेलं. अहो लाखाचे बारा हजार कसे करायचे हे आमच्या खंडेराव पाटलाकडून शिकायचं आहे का नाही? सगळ्या गावालाच माहिती. तुम्हाला सांगतो, पीठ गिरणी टाकून दिली, अख्ख्या गावाला पीठ असं उधारीत तोडून द्यायला लागला. किराणा टाकून दिला, किराण्याच्या बी उधाऱ्या वाढून ठेवल्या. आज सगळ्या धंद्याचा बट्याबोळ केला. आता ठीक आहे, जमीन जुमला भरपूर आहे, अहो पण समुद्राचं पाणी बी आटत ना हो. आशेने तर काही राहायचं नाही. अहो सात पिढ्यापासून चालत आलेली आमची संपत्ती हा खंडेराव पाटील उधळून टाकतो काय असं झालंय आम्हाला. आता काय करावा सांगावा तुम्हीच.